व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलवरती ज्या नवनवीन कमेंट्स येत आहेत त्या सर्व कमेंट्सचा विचार आपण करत आहोत. बऱ्याचशा कमेंट्सचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, काही कमेंट्सचे व्हिडिओ बाकी आहेत, ते पण लवकरात लवकर आपण अपलोड करू. अशीच एक कमेंट आपल्या एका व्हिडिओवरती आली होती की सर शिवरंजनी रागातील आलाप द्यावा, त्यासाठी बनवण्यात आलेला हा व्हिडिओ.
सारे ग रे ग प ध सा पद सा रे ग रे ग ग ग आ सा रे ग सा रे ग ग रे ध सा सा ध प म ग रे ध सा आ आ तुझा माझा देवा कारी वैराकार, तुझा माझा देवा कारी वैराकार. ग सा रे ग ध प ग रे ध सा ग रे सा. प प ध सा ध सा सा. दुःखाचे डोंगर ग रे सा ध ग ग ग रे सा ध सा ध प ग रे सा. दाखवीसे दाखवीसे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
द नि सा रे ग म ग रे नि द सा. ग रे म ग प म ध प म ग रे सा नि ध नि रे ग म प ग म रे नि ध सा. आ रे आ सा ग म ध ध प म ग रे नि ध नि रे ग म प ग म रे नि ध सा. सा ग म ध नि ध नि सा नि ध प म ग रे नि ध नि रे सा. ग म रे ग रे नि सा रे म प रे ग रे प म ग रे न.
नसे अंत ना तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. पाणी सागरे रे, पाणी सागरे रे, माती पाणी उजेड वारा. प म प म प म ग म ग सा नि रे रे. तूच मिसळसी सब पसारा. रे म प ध म म ग ग ग म ग रे प प. आभाळाच मग ये आकार. म प म प प म प म प म ग रे. तुझ्या घटांच्या उतरंडीला ग म रे ग रे नि सा रे म प रे ग रे प म ग रे. नसे अंत ना पा तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
सा नि प म ग रे म ग रे नि नि रे रे ग रे सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, नि नि रे रे म रे ग करकटेवरी. गमदनी सा नि प प ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळशी हार गळा काशी पितांबर ही ओळ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी ह्या नोटेशनप्रमाणे वाजवावे.
कलियुगात नामस्मरण हे भगवंत प्राप्तीचं एकमेव साधन संतांनी अवघ्या विश्वाला सांगितलं. टाळ मृदंगाच्या गजरात त्या विठ्ठलाचं अखंड नामस्मरण करताना संतांच्या डोळ्यात पाणी दाटून यायचं. तो विठ्ठल मला कधी भेटेल? त्याच्या भेटीसाठी ही संत मंडळी भरल्या डोळ्यांनी त्याची वाट पाहत असायची. अशाच एका वारकऱ्यानं संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंकडे पाहिलं. महाराज, नेमकं झालं तरी काय? महाराज म्हणाले, भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी.
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, हो तैसे माझे मन, वाट पाहे भेटी लागी जीवा लागली से आस. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, लेकी असावली, पाहत सेवा तुली, पाहत सेवा तुली पंढरीची, भेटी लागी जीवा लागली से आस.
केलिया माळ अति शोक करी, वाट पाहे परी हो, वाट पाहे परी माऊलीची भेटी लागी जीवा लागली से आस. तुका म्हणे मज लागली से भूक, लागली से भूक. धावुनी श्रीमुख दावी देवा, भेटी लागी जीवा लागली से आस.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
रे सा रे सा सा म म ध प सा the the नि प म प ग म ध सा सा रे नि ध प प ग रे सा. आम्ही जातो तुम्ही कृपा सुजाणे, म ध प प ग प ग रे सा रे सा. सकळा सांगावी विनंती माझी, सा म म म ग प प प प the the नि द प प द प द प म सा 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 नि द नि सा रे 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 ग रे रे सा सा. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, धनी सा रे सा धनी प वैकुंठा श्रीरंग. पद पद म म प म प ग रे सा बोल वितो हो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलवितो. वैकुंठा श्रीरंग बोलवितो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. रे ना रे रे नि रे प म म द नि सा नि प रे नि रे सा. तू माझा स्वामी मी तुझा रंक, पाहता न दिसे वेगळी कमी तू पण जाऊ दे दुरी, हो मी तो पण जाऊ दे दुरी. एकची घोंगडी पाघरू हरी मी तो पण जाऊ दे दुरी, हो मी तो पण जाऊ दे दुरी. पाप मगरे मगरे निसाद निसास, तू माझा स्वामी मी तुझा रंक. सा सा ग रे रे म मदनी सानी प प, पाहता न दिसे वेगळी कमी तो पण जाऊ दे दुरी, हो मी तो पण जाऊ दे दुरी. एकची घोंगडी पाघरू हरी मी तू पण जाऊ दे दुरी, हो मी तू पण जाऊ दे दुरी.
आपल्या कमेंट्स, लाईक्स, शेअर हे आम्हाला नेहमी असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. अशाच काही कमेंट्स आल्या होत्या की धन्यवाद गुरुजी, असेच नवनवीन नोटेशन आपण पाहूयात. तसेच अजून एक कमेंट्स आली होती की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे नोटेशन द्या सर, त्यामुळे बनवण्यात आलेला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ग ग रे ग सा नि सा ध नि सा ध नि ग रे ग प ग सा नि सा ध नि सा सा म ग सा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सा ग म सा ग प ध ध ध ग ग प म ग रे. पक्षी हे सुस्वरे आळवीती. नी नी प नी प ग ग प ध नि ध प प. एनी सुखी रुचे एकांताचा वास. पद सा नि सा सा ध ध ध ग प म ग रे. नाही गुण दोष अंगाईत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. पक्षी हे सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
आपण आपल्या चॅनलवरती हिंडोल रागातील राधा कृष्णावरी भाळली याच्या ध्रुवपदाचा व्हिडिओ अपलोड केला होता. तर गणेश खाडे यांनी त्या व्हिडिओवरती कमेंट टाकली होती की अंतराचे नोटेशन पण देण्याची कृपा करावी सर, म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
सा ग म द नि म द सा सा नि द म ग म ग सा द सा ग म ध म ध म द म ग सा the the सा. राधा कृष्णावरी भाळली द नि सा ग ग म ग नि द नि सा. कुज बुज उठले गोकुळी द नि सा ग ग म ग म द म ध नि सा नि द म ग. कुज बुज उठले गोकुळी सा ग ग म ग सा. अमृत वृष्टी सा द नि सा ग म ध म ध द फुलला मोहर ग म द ध नि सा द कोकिल कंठी म ध म ग सा सा फुटला सुस्वर ग म ध सा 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 कुंजवनातून नि सा ध म ध सा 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 फुला फुलातून नि सा ध नि म ग नवल कथा म द ध नि सा नि ध म ग सा दरवळली.